शेतकरी बंधूंनो, आपण आता जे व्हिडिओच्या माध्यमातून यू एस ॲग्रीसीडचं कारले बियाणे वाण एस डब्ल्यू आठशे बाराचा प्लॉट यातनं बघितला आहे, ज्यांनी लागवड केलेली आहे त्यांचा थोडक्यात आपण परिचय करून घेऊया. दादा, मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप नवनाथ कोटकर, आंबेवाडी रामपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार? बरं, तुमचा एकदा मोबाईल नंबर पण द्या आपल्याला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तावन्न शहात्तर सत्तर.
आपण हा जो प्लॉट बघतोय इथं हजार खोडं आपण यू एस ॲग्रीसीडचं हे एस डब्ल्यू आठशे बारा कारलं लागवड केलेलं आहे, बरोबर?
हो हो हो.
याची जसं तुम्ही म्हणला सरासरी वीस जूनच्या आसपास तुमची लागवड झालेली आहे, बरोबर?
हा, वीस जूनला लागवड झालेली. हो.
आज जर आपण काढलं आठ ऑगस्टला तर जवळपास पाच ते सहा कुडे तुमचे झालेत, बरोबर?
हो, झालेले.
ही जी काय मालाची क्वालिटी आपण दाखवतोय एस डब्ल्यू आठशे बारा तुमच्या हातामध्ये, ही क्वालिटी तुम्हाला मार्केटला मिळते, बरोबर?
हो.
हजार खोडं तुम्ही लावलेत, पाच सहा तोडे झालेत, सरासरी काय तोडा बसतोय तुमचा, किती जाळ्या माल निघतोय?
हो. म्हणजे माझा आज अ, पाचवा सहावा तोडा आहे ना, तर अ, चौथ्या तोड्यापासून कंटिन्यू साठ पासष्ट पन्नासच्या पुढेच निघतोय.
हा निघतोय. बर, काय वाटलं तुम्हाला, म्हणजे आता मार्केटला पण ज्यावेळेस तुम्ही विक्रीला घेऊन जाताय, जे काय उत्पादन येतंय तो पण आणि मार्केटला विक्रीचा पण,
आता बघा असं आहे का मार्केट कधी शंभर रुपये असतं, कधी तीनशे रुपये असतं.
बर
पण हा जो माल आहे तो समजा आज तीनशे रुपये जाळी आहे, तर अ, आपले ही क्वालिटी नाशिक मार्केटमध्ये अ, इतरांपेक्षा दहा ते वीस रुपये जास्तच भावाने विकतोय.
हम्म हम्म माल जो आहे आपला मा रोजच्या मार्केटला टॉपच्या रेटमध्ये विकला जातोय.
टॉपच्या रेटमध्ये विकतो, दहा वीस रुपये जास्तच विकतोय.
काय जे विकेल, कधी दहा वीस विकेल, कधी पन्नास विकेल, कधी तो शंभर रुपये विकताना आपण बघितलेला आहे, बरोबर आहे?
हा. हो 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 हो.
मालाची जी क्वालिटी आहे, मालाची क्वालिटी तुम्हाला वैयक्तिक पसंत येते, एक नंबर आहे.
एकच नंबर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
बर बर बाकी आता आपण आठशे बाराचे हजार खोडं लावलेत, उत्पादन जसं दादा म्हणले साठ पासष्ट जाळी निघतंय.
पुढल्या वर्षी हीच जात लावणार आपण.
मला सगळ्यात सांगा महत्त्वाचा विषय कारलं म्हणलं तर पहिले आला तुमचा व्हायरस, जो काय परत एकदा प्लॉट दाखवा सगळीकडे.
हो.
पूर्ण प्लॉटमध्ये कुठेही व्हायरस आपल्याला बघायला मिळतोय?
नाही, एक प- एक पण झाड नाही पूर्ण हजार काडीमध्ये माझ्या.
व्हायरसचं प्रेशर आहे? व्हायरसचं प्रेशर नाही आहे.
नाही, ते पण अं, बिगर मल्चिंग नाही.
बर, हा आहे, व्हायरस नाही आहे. दुसरी गोष्ट, आता एवढा पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये डावणी भुरीचा विषय
नाही, आता किरकोळ एखाद्या पानावरती पण शंभर टक्के तर नाहीच.
थोडा टॉलरन्स आहे त्याला.
हा.
बर, जसं दादा म्हणताय व्हायरसच्या प्रती असेल किंवा डावणी भुरीच्या प्रती असेल, ही व्हरायटी शंभर टक्के चांगल्यापैकी सहनशील आहेच, पहिला पार्ट.
हो.
दुसरी गोष्ट, गायनोसेस व्हरायटी असल्यामुळं हिला प्रत्येक नोडवर फळ राहत आहे, तसं याला उत्पादन पण जास्तच मिळणार. हा दुसरा महत्त्वाचा पार्ट. तिसरी महत्त्वाची गोष्ट, दादांनी त्यांनी मल्चिंग नाही, एवढं सगळं पाऊस चालू असताना सुद्धा डावणी भुरीला मिळतंय. याचं कारण असं का जर प्लॉट व्यवस्थित मॅनेज झाला तर ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी व्यवस्थित मॅनेज होऊन जातात.
हो हो.
बरोबर? समाधानी आहे?
हो, शंभर टक्के.
आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन पहिल्यांदा हे कारलं लावलंय.
म्हणजे फर्स्ट टाइम मी अं, म्हणजे जशी शेती करतोय लहानपणापासून, तर फर्स्ट टाइम मी कारलं लावलेलं आहे यावर, पहिल्यांदा लावलंय, तरी हे उत्पादन.
हा, कारलं पहिल्यांदाच लावलंय तरी हे उत्पादन आहे. बरोबर आहे. आपल्या आजूबाजूला बाजूला पण यांचा प्लॉट होता, काय नाव यांचं?
हो, भारत कोटकर.
भारत कोटकर, त्यांचाही बाजूला प्लॉट आहे, त्यांचंही उत्पादन त्यांनी या ठिकाणी घेतलं.
हो.
आणि हा असा यांचा एस डब्ल्यू आठशे बारा बद्दलचा शॉर्ट बट स्वीट मधला गोड अनुभव आहे. भाऊ धन्यवाद.
नमस्कार.
तुमचा परत एकदा मोबाईल नंबर सांगा, लोक तुम्हाला फोन करतील.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तावन्न शहात्तर सत्तर.
हा, आता आपल्या ह्या परिसरात जो न व्हिडिओ जाईल, लोक तुम्हाला फोन करतील, थोडा त्रास देतील लोकांना. तुम्ही तुमचे काय जे अनुभव आहे ते परत सांगसाल त्याच्यामध्ये.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.